इथं आपण अद्रक स्वस्त झाली की भरपूर अद्रक अशी घेऊन येतो, 50 रुपये 60 रुपये किलो असताना. तर काय होतं, एकदम अशी अद्रक आणली की बघा ह्याला असं ओलसरपणा जास्त येतो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. फ्रीजमध्ये ठेवताना सुद्धा 2 कॅरीबॅगला लावूनच ही अद्रक ठेवायची आहे. आणि जेव्हा बुरशी आल्यासारखं येतं, आता जिथून जमिनीतून अद्रक काढली ना, थोडंसं त्याला लागलेलं काही असेल कुठंतरी तर त्याला थोडंसं असं बुरशी आल्यासारखं येतं. तर ही जी पाणी सुटल्यासारखं झालं अद्रकला, तर घाबरायची बिलकुल गरज नाही, बिलकुल खराब वगैरे होत नाही. तर आता हे पाणी सुटलं की ही अद्रक 2 महिने तरी झाले माझ्याकडे स्टोअर होती, पण मला वाटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा म्हणून. हे बघा अशा प्रकारे कोरडी असायला हवी, ही ओलसर झाली आहे. तर जी परिपक्व अद्रक आहे ना ती थोडीशी कमी ओलसरपणा येतो, जरा थोडी कमकुवत आहे ती थोडी पटकन पाणी सुटतं त्याला. तर पाणी जरी सुटलं तरी आपण अद्रक लसूणची पेस्ट करतो तेव्हा थोडीशी वापरायची, आणि जी राहते तर तिला काय करायचं, सकाळी कवळवून खिडकीच्या जवळ किंवा अशी पसरवून ठेवायची. साधारण 1 तासभर जरी तुम्ही हवेला किंवा उन्हात थोड्याशा कोवळ्या ठेवली तरीही अगदीच चकाकी छान येते ह्या अद्रकीला आणि तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की ही अद्रक ओली झालेली आहे. जर का तुम्हाला वाटलंच थोडी पुसून घ्या, नाही पुसली तरी चालतं. आता हे आपण खिडकीमध्ये ठेवूया साधारण 1-2 तासासाठी. तर हे बघा कोवळ्या उन्हामध्ये मी सकाळी ठेवलेली आहे आणि साधारण 2-3 तास मी ठेवली, का तर हवासुद्धा येत होती आणि कोवळं ऊनसुद्धा होतं. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते सुकल्यानंतर इतकी छान याला चकाकी आली, बिलकुल पाणी राहिलेलं नाही. किती जरी दिवस स्टोअर करून ठेवली ना अद्रक, फक्त 15 दिवसाला 10 दिवसाला फक्त काढायची आणि हेच प्रोसेस करायची, म्हणजे तुमची अद्रक खराब होणार नाही आहे. तशी तुमची 6-6 महिन्यापर्यंत ही अद्रक छान टिकली जाईल, म्हणजे दुसरी अद्रकीपर्यंत ही अद्रक आपण वापरू शकतो. जसं की फ्रोझन करतो तसं करायची गरज पडत नाही. हे बघा एकदम छान अशी जशी की शेतातून काढून आणली आहे अशी अद्रक ही आपली सुकवून घेतलेली आहे. मी 3 तास अशीच ठेवली होती खिडकीमध्ये. परत ही अद्रक जसं आपण काढून घेतली होती नंतर कॅरीबॅग कोरडी करायची आणि एकदम परिपक्व अद्रक खाली ठेवायची आणि त्याच्यानंतर बाकीची सर्व पॅक करून 2 कॅरीबॅगला लावून जी खालची फ्रीजची डिक्की असते त्यामध्ये ठेवून द्यायची, म्हणजे आपली अद्रक जशास तशी आणि खूप दिवस टिकते आणि व्यवस्थितसुद्धा राहते. आणि जी यूज करायची अद्रक ती थोडीशी अद्रक दुसऱ्या कॅरीबॅगमध्ये ठेवायची. ही कॅरीबॅग सतत उघडायची नाही, जेव्हा तुम्ही याला ऊन देण्यासाठी काढाल तेव्हाच उघडायची आहे. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.